Sangola नगरपालिकेची निवडणूक ही दिवसेंदिवस अटीतटीची आणि चुरशीची होत चालली आहे. परंतु या सांगोलच्या नगरपालिकेमध्ये एकूण बघत असताना माजी आमदार शहाजी बापू पाटील हे सातत्यानं या भागामध्ये म्हणजे मी खास करून सांगोला शहरासाठी दोनशे कोटी रुपये निधी इथं आणलाय, काय कामं पूर्ण झाली ती आणि काय कामं प्रगती पथावरती आहेत असा दावा सातत्यानं आपल्या भाषणामध्ये करत आहेत. पण खरं तर या भागामध्ये तशी कामं पूर्ण झालीत का हो? आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी अशा पद्धतीचं एक त्या ठिकाणी पुस्तक देखील त्या ठिकाणी छापलंय, ज्याच्यामध्ये शहाजी बापू पाटील यांनी दोनशे कोटी रुपयाची कामं या सांगोलसाठी केलीत असं सांगितलं जाते. त्याच्यामध्ये वेगवेगळी कामं त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. ती शहाजी बापूच्या विरोधकाकडून सातत्यानं सांगण्यात येते की ही जी कामं आहे ती ती फक्त या कागदावरती आहे, ती या सांगोलमध्ये तशी कामं झालेली नाही. ती आज रिअलिटी चेक म्हणून आपण महाराष्ट्र माझा या प्रत्येक कामावरती जाऊन शहाजी बापूंच्या जे जे पुस्तकावरती काम आहे ती त्या कामावरती जाऊन नक्की कामं झालेत का शहाजी बापू इथल्या सांगोलकराला फसवायचं काम करतात हे जाणून घेणार आहोत. आणि ही संपूर्ण झालेली कामं दाखवायसाठी माझ्यासोबत स्वतः गणेश बंडगर साहेब आहेत. गणेश बंडगर साहेब, महत्वाचं म्हणजे बापू सातत्यानं सांगोलमध्ये दोनशे कोटीची कामं झाल्याचा दावा करतात. ह्या कामा पुस्तकामध्ये बरीचशी कामं त्या ठिकाणी बघायला मिळते. झालीत का कामं एवढी सांगोलमध्ये?
भरपूर कामं झालेले आहेत, दोनशे कोटीचे काम झालेलं आहे.
हा.
आता तुम्ही फक्त एक करायचं की हे ह्या पुस्तकात बोट दाखवायचं हे काम झालंय का, तर मी तुम्हाला त्या त्या ठिकाणी प्रत्यक्षात तिथे नेऊन दाखवणार की बाबा काम झाले का नाही.
हा. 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 अहो साहेब, कामं ही दिसतेत ना, फोटो एवढ्या मोठ्या इमारती दिसतेत ना हे सगळं.
हा, हे सगळे झालेली ए टू झेड झालेली काम आहेत.
हा.
हे फक्त विरोधक आणि हे विरोधक फक्त टीका टिप्पणी शिवाय यांना काही येत नाही.
हा. हा. हा.
हा, आणि सगळ्या जनतेला, मतदारांना, सगळ्यांना माहिती आहे की काम झाले का नाही झाले.
हा. हा.
हा, त्यामुळं तुम्ही फक्त दा- तुम्ही आता फक्त काय करायचं, आता समजा हे ट्रामा सेंटर आहे तर तुम्ही मला इथं बोट ठेवा, मी तुम्हाला तिथं जाणार आहे असं बिल्डिंगच्या समोर हे फोटो घ्यायचा आणि प्रत्यक्षात तशी ती बिल्डिंग आहे का चेक करायची.
हे सगळे तुम्ही मला कामं रिव्हेल दाखवू शकता तुम्ही. हा. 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 हा.
एक उदाहरणार्थ सांगितलं, असं तुम्ही कुठल्याही फोटोवर बोट ठेवा कामाच्या, कुठली पण इमारत असो, कुठलं पण काय काम असो, तर ते मी तुम्हाला तिथं नेऊन दाखवणार.
हा. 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 एवढा मोठा विश्वास आहे यांच्यावरती. चला, जी सांगोलमध्ये महत्वा महत्वाची मोठी कामं झाली ती चला शहाजीबापूच्या माध्यमातून खरंच झाली ती का ते बघूया. या पुस्तकातले हे तुम्ही काम बघू शकता. हे ईदगाह मैदान, सांगोलामधलं ईदगाह मैदान आहे. नेमकं त्याची स्थापना कधी झाली, ते कसं काम पूर्ण झालं यांच्याकडून जाणून घेऊया आपण. साहेब, काय सांगता या कामाबद्दल?
हे ह्याची मागणी आहे, ईदगाह मैदा मैदानाची मागणी जवळजवळ पन्नास वर्ष होती.
हा. बर.
हा, ही काम कोणीच केलं नव्हतं.
हम्म.
ज्यावेळी शहाजी बापू पाटील आमदार झाले पहिल्यांदा, तर पहिलं काम त्यांनी हे हातात घेतलं.
हम्म. हम्म. बर.
की जवळजवळ बावन्न गुंठ्यामध्ये हे ईदगाह मैदान आहे.
हम्म.
असं महाराष्ट्रात कुठंच नाही. महाराष्ट्रात एक नंबर म्हणलं तरी एक एवढ्या चांगल्या क्वालिटीचं ही पहिल्यांदा महाराष्ट्रात ही झालेलं आहे ईदगाह मैदान.
बावन्न गुंठ्यातलं.
हा, बावन्न गुंठ्यामध्ये बांधलेलं.
बर, काय खर्च ह्याच्यात, किती निधी आला यासाठी?
त्याचा निधी बघा स- चार ते साडेचार कोटी रुपये मध्ये काम झालेलं आहे. साडेचार कोटीमध्ये हे ईदगाह मैदान झालेलं आहे. मा- हा, काम पूर्ण आहे सगळ्या.
काम पूर्ण आहे.
पहिल्या मुस्लिम बांधवांना अडचणी भरपूर व्हायच्या, इथं स्वच्छता नसायची.
हम्म.
पहिला पहिला डोंगर होता असा मोठा, त्याच्यावरती ईदगाह मैदान होतं.
हम्म, हम्म. बर.
मग त्यानंतर ते बापूंच्या काळात बा शहाजी बापूंनी पूर्ण डोंगर हे करून त्याच्यानंतर हे असं भव्य देव तुम्ही बघू शकता हे सगळं आतमधून फिरून हे.
बर.
असं कुठंच नाही महाराष्ट्रात एवढं.
महाराष्ट्रात सगळ्यात मोठं.
हा, महाराष्ट्रात सगळ्यात मोठं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
शहाजी बापूंच्या काळातलं सगळ्यात म्हणजे ज्यावेळेस आमदारकी आली सगळ्यात मोठं आणि महत्वाचं काम जे बापूंनी केलंय ते खरं तर सांगोलमधलं ईदगाह मैदान हे प्रशस्त मैदान बावन्न गुंठ्यामधलं तब्बल हे जवळपास मैदान आहे आणि साडेचार कोटी रुपये या मैदानासाठी बापूंनी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आहे आणि मुस्लिम समाजाची जी अ, अडचण होती, जी समस्या होती या माध्यमातून सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे.
हा, हो का साहेब, आता हे तुम्हाला दाखवतो इमारत.
हा. हा.
हे ही इमारत आहे अशी समोर आहे इथं.
ही इमारत त्याच्यामध्ये काय प्रशासकीय इमारत आहे.
हा, प्रशासन. हा हा प्रशासकीय इमारत आहे.
हा.
त्याच्या अगोदर तुम्हाला एक सांगतो, इथं बऱ्याच अ, दिवसापासून म्हणजे का कित्येक वर्षापासून अं, जसं इंग्रजांच्या काळातल्या ही होत्या का इमारती, तशी ती ऑफिस होते.
हम्म. हा. हम्म. हा. बर.
त्याच्यानंतर आजपर्यंत अ, कुणीच लक्ष घातलं नव्हतं. ती शहाजी बापूंनी लक्ष घालून जवळजवळ ही पंधरा कोटीची प्रशासकीय इमारत आहे.
हा.
ही एकाच छताखाली सेतू म्हणा, ही तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय सगळं एका इथं. एकदा माणूस आला की डायरेक्ट त्यानं कागदच घेऊन जायचा बाहेर.
हा. म्हणजे एका छताखाली. हा.
असं हा, एकाच छताखाली सगळ्या.
बर.
बाबा एक इकडं ऑफिस आहे, एक तिकडं आहे, असं धावपळी नाही.
हम्म.
एकाच छताखाली एवढी मोठी इमारत इंग्रजांच्या काळानंतर पहिल्यांदाच बापूंनी ह्यात लक्ष घातलं आणि त्यातनं ही पंधरा कोटीची जवळ आता तुम्ही बघू शकताय तेव्हा ते काम चालू आहे, डे नाईट काम चालू आहे इथं.
हा. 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 हम्म.
ऐंशी टक्के काम पूर्णत्वास आलेलं आहे हे सगळं.
खरं तर अतिशय महत्वाचं म्हणजे सातत्यानं लोक विचारतात की बापूंचा निधी कागदावरती जातो, तर तो बापूंचा निधी ज्या पद्धतीने कागदावर आहे त्याच पद्धतीने तुम्ही या पाठीमागं बघू शकताय.
इथं समोर हा
एकाच ठिकाणी जेवढी शासकीय कार्यालय आहेत, जेवढी शासकीय कामं आहेत लोकांची, ती इथं यायचं, इथंच गाडी पार्किंग करायची, इथं सगळी तुम्हाला त्या ठिकाणी कामं करावं लागणार आहे. ती एक काळ होता की कृषी कार्यालय इकडं असायचं, पंचायत समिती इकडं असायची, तहसील कार्यालय इकडे असायचं, नगरपालिका, सगळा गोंधळ असायचा.
असं हा.
त्यामुळे लोक अगदी वैतागून जायचे. ग्रामीण भागातल्या लोकांची ही लय मोठी अडचण असायची. पण शहाजी बापूंच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने या पुस्तकात त्यांनी छापलं आहे त्याच पद्धतीनं एक जवळपास पंधरा कोटी निधी हा मंजूर झाला आणि जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के काम हे या ठिकाणी या शासकीय इमारतीचं पूर्ण झालं या. हम्म.
आता तुम्ही तर बघताय प्रत्यक्षात ही ही चित्रातली इमारत इथं आहे का नाही समोर?
हम्म. बरोबर.
हा, यात काय फक्त ती त्या विरोधकांना ह्या गोष्टी दिसत नाहीत का दिसून न दिसल्यासारखं करतेत हे त्यांनाच माहिती.
हा. हा हा बरोबर. आता पुढे काय दाखवताय आम्हाला?
तर ह्याच्यानंतर तुम्हाला इथं क्रीडा संकुल आहे, हे समोरच आहे.
हे क्रीडा संकुल.
हा, इथं.
चला बघूया.
हा, इथं जायला लोक घाबरत होते.
हा.
आता तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात कसं काम आहे काय.
चला, तर तुम्ही त्यांच्या पुस्तकातलं हे जर पान बघितलं, त्याचं तालुका क्रीडा संकुल सांगोला यासाठी जवळपास बावन्न कोटीची त्या ठिकाणी मागणी बापूंनी केली सांगण्यात येते आणि त्याचं तीन कोटी रुपये मंजूर झाले. तर साहेब काय सांगताल, कशी परिस्थिती होती ना, आता काय झाले बापूंच्या माध्यमातून?
आता तुम्ही बघू शकताय एक मा- मागच्या एक सात आठ वर्षाखाली इथं यायला लोक घाबरायचे त्याला.
हा. काय होतं विषय?
हा, इथं सगळे कुसळ हे ते सगळ्या गोष्टी इतकी घाण सगळ्या होती, काही इथं यायला म्हणजे घाबरायचे लोक, पूर्ण अंधार असायचा सगळ्या गोष्टी.
हम्म. हा.
आता तुम्ही बघा स्वतः, आता मी तुम्हाला आज दाखवतो कसं आहे काय काय.
चला. हा.
इथं सगळं बास्केटबॉलचं मैदान आहे, त्यानंतर व्हॉलीबॉलचं आहे, कबड्डी, खो खो, क्रिकेटचं, या सगळ्या गोष्टी.
हा. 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 बर.
आनंद भाऊंनी मागणी केली शहाजी बापूंकड, मग त्यानंतर ही कामाला सुरुवात होऊन ही टोटल बावन्न कोटी ह्याला मंजूर आहे.
हा. हा. हा.
पण आता पहिल्या टप्प्यात तीन कोटी रुपये मंजूर झालेत.
हा.
ह्या तीन कोटीमध्ये इथं बघा आपलं खो खोचं मैदान आहे, त्याच्यानंतर तिथं व्हॉलीबॉलचा ट्रॅक आहे, ही प- लहान मुला ही अं, ह्याचं रनिंगचं हे, परत त्यानंतर क्रिकेटचं मैदान आहे ते.
हा. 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 रनिंग आहे इथं. हा. हा. बर, भरपूर मोठं मैदान झालं इथं.
हा, बास्केटबॉलचं पण हे आहे तिथं. हम्म.
हा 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 ज्या भागावरती एवढं मोठं क्रीडा संकुल या भागामध्ये असताना तरी पण लोकांचं किंवा इथल्या आमदारांचं इथल्या किंवा जे राजकीय नेते आहेत त्यांचं या भागाकडे लक्ष न गेल्यामुळे खरं तर हे कितीतरी दिवस असं बंद अवस्थेत होतं.
हा,
खरं तर नागरिकांकडून इथल्या पोरांनी नेमकं खेळायला जायचं कुठं कुठं त्या ठिकाणी व्यायाम करायचा अशी परिस्थिती असताना मात्र शहाजीबापू पाटील यांनी त्यांच्या पुस्तकात मांडल्याप्रमाणे एखादी ठळक काम आहे, ते पूर्ण स्पष्ट आपल्याला कामं दिसते. ती जवळपास तीन कोटी रुपये या कामासाठी मंजूर करून तो निधी या भागामध्ये आणून तर त्याचे काम तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि संपूर्ण सांगोलकर या गोष्टीचा आनंद घेते ती. साहेब पुढे काय सांगताय?
आता ह्याच्यानंतर तुम्हाला इथं ट्रामा केअर आहे, जिल्हा लेवलचं रुग्णालय आहे.
हा, ते कुठं आहे?
हा, ते इथंच आहे समोर ईदगाह मैदानच्या थोडं पुढं आहे. इथंच तीन ते चार कामं बापूंनी मोठमोठी केलेली आहेत.
चला बघूया ते.
जवळजवळ एक सत्तर ऐंशी कोटी रुपयाचे इथंच काम आहे सगळं. आता तुम्हाला ट्रामा केअर केअर दाखवतो तिथलं.
आता हे पूर्ण आहे कसं आहे?
हे पूर्ण म्हणजे एक ऐंशी नव्वद टक्के काम आहे, फक्त ह्याचं ओपनिंग काय तांत्रिक गोष्टीमुळे राहिलेलं आहे ओपनिंग.
हा, चला बघूया.
हा, ते पण लवकरच होऊन जाते. इथं प्रत्यक्षात दाखवतो तुम्हाला, चला.
चला, तर त्यांच्या पुस्तकावरती असलेलं हे ड्रामा केअर युनिट हे जर तुम्ही बघितलं तर त्याची इमारत इथं तुम्हाला पाठीमागे बघायला मिळते. साहेब काय सांगताल या कामाबद्दल?
आता बघा ही जशी इमारत आहे ह्या ह्याच्यामध्ये आता लोक म्हणतात काय काम झाले, बापूंनी कुठे निधी आणलाय, कागदावरच आहे.
हम्म हम्म हम्म
आता ही प्रत्यक्षात तुम्हाला हो ही जसं फोटो मध्ये तशी उभे उभी एवढी देखणी इमारत ही ट्रामा सेंटरची इथं उभा झालेली आहे.
हम्म हा हा हम्म
ह्याच्यामुळं काय फायदा होणार आहे तर सांगोला तालुक्यातील म्हणजे लोकांना जे काय रुग्णांच्या अडीअडचणी किंवा एखादा इमर्जन्सी ऍक्सिडेंट वगैरे झाला, जे सोलापूर आम्हाला सांगलीला जायला लागायचं ते आता गोष्टी होणार नाहीत त्या.
हम्म हम्म हम्म
हा, ही ह्या गोष्टींचा फायदा झालेला आहे. एवढ्या जिल्ह्या लेवलचं रुग्णालय हे होणार.
किती निधी आला ह्याला? हम्म
त्याला जवळजवळ बा पाच कोटी सत्याऐंशी लाख, एक सहा कोटी पर्यंत ह्याला निधी आलेला आहे.
बर, काम पण अगदी
हा, काम.
पूर्ण सगळं झालेलं आहे.
जवळपास टप्प्यात आहे. हा.
पा- ह्याचा रोड सुद्धा झालेला आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, रोड सहित काम झालेलं आहे ह्याचं.
बर. लोकांना वाटतं की अं, एवढा कोट्याचा निधी कुठे गेला. अगदी आपल्याला एखादं साधं जरी घर बांधायचं म्हणलं लक्ष देत असेल साधं घर तरी पण पंधरा वीस लाख रुपये कसे भेटतात आपल्याला. अहो एवढी मोठी बिल्डिंग, त्याच्या साहित्य, त्याचा रस्ता असेल, गेट असेल, त्याच्या बाकीच्या सगळ्या सुविधा असेल, एवढं मोठं आणि महत्वाचं काम शहाजी बापूच्या माध्यमातून सांगोलमध्ये झालेलं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.
हा, ते मगाशी आपण ट्रामा केअर बघितलं.
हम्म.
आता हे बघा, हे जुनं रुग्णालय, हे जे अवस्था बघा काय आहे, एकदम जुन्या पद्धती इमारत, सोयी सुविधा नव्हत्या, काय नव्हत्या.
बर. हम्म.
त्याच्याच पाठीमागे ते ट्रामा केअर आहे. आणि ह्याच्या बरोबर समोर इथं अं, बगीचा केलेला आहे लहान मुलांसाठी, गार्डन हे ते.
ओके. हा. हे गार्डन इथं.
हा, गार्डन हे या गोष्टी केलेल्या आहेत.
हा.
हा, ही बगीचा आहे आणि या बगीच्याच्या बाजूलाच इथं बघा भाजी मंडई केलेली आहे, ती पण काम झालेलं आहे.
हा. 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 हे.
हा, शहाजी बापूंच्या काळातलं काम.
बर. म्हणजे ही भाजी मंडई अ, पहिली होती त्याला दुरुस्त केली का सगळं नवीन केलंय?
नाही नाही, नवीनच आहे, नवीनच आहे.
हा.
इथल्या लोकांसाठी, या वसाहतीसाठी नवीन, ही नवीन आहे, पहिला नव्हती इथं.
बर. आणि गार्डन आहे.
हे गार्डन पण नव्हतं, पूर्ण प- नवीन आहे. या दोन्ही गोष्टी नवीन आहेत, जुनं नव्हतं, काय नव्हतं, ही नवीन उभा केलेल्या गोष्टी आहेत.
बर. बर. हे पुस्तकात कुठं नाही दिसले हे सगळे?
अहो, अशी इतकी काम आहेत की हे जे ब- ही पुस्तकात फोटो ठेवायला जागा राहायची नाही. ही पुस्तक एवढं मोठं होईल जाड आहे असं, इतकी काम आहेत.
बर. हा हा हा. म्हणजे तुमची महत्व महत्वाची.
हा, हे फक्त जे मोठमोठे ठर ठळक जे आहेत का, हा, जास्त निधीवाले, हे ही तेवढीच उभा केलेली काम आहे ती.
बर. हा हा. हा हा. हम्म.
हो का, हे रस्ता आहे सांगोला ते महूद.
हा. बर.
हा, हे दोनशे पंचवीस कोटी रुपयाचा ही काम आहे.
बर.
हा, या रस्त्यानं जर गेलं तर पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही, एवढा एकदम जबरदस्त आहे.
हा. सांगोल ते महूद किती किलोमीटर आहे?
सांगोला ते महूद हे प- जवळजवळ एक पंचवीस किलोमीटर असेल.
बर. आधी कसा होता रस्ता हे?
हा, आधी बाप रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता, अशी अवस्था होती. हे रोड कित्येक वर्ष झालं, बाकीचे रोड चांगले होते पण ह्याच रोडची कायम बोंब होती.
हा हा. हम्म. हम्म.
हो साहेब, हे आता हे चिंचोली रोडचं गार्डन आहे. हे गार्डन होतं अगोदर, ह्याला सुशोभीकरण हे बापूंच्या काळात झालेलं आहे.
हा हा हा. बर. हा.
हो का, हे इथं बघू शकताय, शहाजी बापूंच्या शुभ हस्ते आणि नगराध्यक्ष पण रफिक नदाफ म्हणून होते.
बर. हा हा हा. म्हणजे रफिक दादा त्यांचे नगराध्यक्ष होते.
हा हा हा.
मग आतमध्ये काय काय?
आता आतमध्ये बघा, एवढं छान केलेलं आहे देखणं इथल्या लोकांसाठी की काय गैरसोय होऊ नये.
हा. हम्म.
गार्डन अगोदर होत हे, हे फक्त बापूंच्या काळात सुशोभीकरण ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत याला.
हा. आधी काय अवस्था होती? ही ही आधीच आहे पहिला सगळं?
या हे नाही, हे सगळं नवीन आहे.
हा हा.
हे फक्त अगोदर असं होतं, असं सिंपल, म्हणजे काय नव्हतं.
हम्म हम्म हम्म.
हे ट्रॅक वगैरे एखादा केलेला एवढाच विषय होता.
हा. बर. मग आता हे देखणं गार्डन झालं सांगोलसाठी.
हा, सांगोल्यात. हा, इथं लहान मुलांसाठी खेळणी ही ती सगळ्या गोष्टी. आता बघा तुम्ही बघू शकता, ती वयस्कर लोक आहे येते तिथं बसायला, लेडीज हे असलं तरी ही ब- पोरं ही बसलेली आहेत बघा.
ते वयस्कर लोक चालते लागले ते. बरोबर आहे.
हा, हे झाडं पण आहेत का आता बाहेरचे पण जरी ते आनंद भावनी स्व खर्चात नाही हे झाडं झाडं नुसते लावले नाहीत तर त्याचं त्याला जगवण्यासाठी ऐन उन्हाळ्यात जरी पाण्याचा तुटवडा असला तरी टँकरनं स्वखर्चातनं पैसे देऊन ती पाणी देऊन ती झाडं जगवलेली आहेत.
हा. हम्म. हा. बर. हा, त्यांच्या त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांचं ते झाडाचं काम.
हा, राजमाता प्रतिष्ठान संस्थेतर्फे केलेला आहे.
हम्म, हम्म.
झालेलं.
सांगोलकरांसाठी ही आ, खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. एवढं मोठं गार्डन तुमचं कुठं पाहुणं रावळं असतील, पंढरपूर मंगळवेढा वेगळ्या भागात असतील, फोन करून विचारा आणि त्यांना गार्डनचा फोटो दाखवा, असं गार्डन तुमच्या भागामध्ये आहे का? असं गार्डन बघायला कुठं सुद्धा जास्त मिळत नाही. एवढं मोठं प्रशस्त गार्डन असेल, त्या ठिकाणी फेवर ब्लॉक असतील, त्या ठिकाणी साहित्य असेल वेगवेगळ्या गार्डन मधलं, स्वच्छता मोठ्या प्रमाणावरती, अशा पद्धतीचे या भागामध्ये स्टेज असेल. त्यामुळं शहाजी बापूंची जी कामं आहे ती या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी उघडपणे दिसते.
हो का, आता तुम्हाला दाखवतो हे विश्रामगृह सा सांगोल्याचं शासकीय विश्रामगृह.
हे हा
हा, ही नवीन इमारत आहे. ही अडीच कोटीचं काम आहे आणि ही ही बघा तुम्ही बघू शकता, ही जुनी इमारत आहे.
बर. हा. हम्म, हम्म, हम्म.
याची काय अवस्था होती कशी बघा.
बर.
आता त्यांनी इतकं पॉश आणि ही एवढं व्यवस्थित ही केलं, ही शहाजी बापूंच्याच काळातलं काम आहे हे सुद्धा.
म्हणजे बापूंच्या आधी ही विश्रामगृह होतं.
हा अगोदर हा हे जुनं होतं, त्याला पण कलर हे आता दिलेला आहे.
हा. बरं, पण इथे विश्राम करायला कोण येत होतं पहिले इकडं?
इथं ना काही आता तुम्हीच ठरवा येत का नाही, येत असतील का नाही.
हा हा हा
हा, आता हे बघा इतकं पॉश मध्ये एकदम जबरदस्त केलेलं आहे काम.
बरोबर आहे.
हा, शासकीय विश्रामगृह दोन पॉईंट पाच कोटी, जसं फोटो मध्ये तशीच इमारत समोरासमोर उभा आहे.
हा.
आणि लोक म्हणतात बापूंनी काय केलं आणि काय केलं.
हम्म, बरोबर आहे.
आता समोरच दिसतंय बघा ही प्रत्यक्षात फोटो आणि डायरेक्ट इमारत समोर.
हा हा बरोबर आहे.
आता तुम्हाला ह्याच्या बाजूलाच आहे सांगोला बांधकाम विभागाचं हे ऑफिस आहे इथं.
हा. पलीकड.
हा, बांधकाम विभागाचं ते पण जुनी जुनंच बांधकाम होतं.
बर. हा.
हा, त्याची पण तक्रार शहाजी बापूंकडे सारखी गेल्या कारणानं त्यांनी पण त्यानंतर ही हे काम ह्या पुस्तकात नमूद सुद्धा नाही.
हम्म. बर.
अशी कितीतरी काम आहेत.
पहिले कुठे होते?
हे इकडं आपलं अहिल्यादेवी पुतळा आहे का त्या तिथं अहिल्यादेवी पुतळ्याच्या बाजूला.
हम्म, हम्म. बर.
हा, ते सिंपल साधं होतं.
हा.
आता हे शासकीय विश्रामगृहाच्या बाजूलाच ही एवढी मोठी बघा प्रशस्त सार्वजनिक बांधकाम.
हा. एवढी मोठी बांधकाम बिल्डिंग तुमची सांगोलची?
हा हा सांगोल्यात ही बापूंनीच केलेली आहे, शहाजी बापूंनी.
बर.
हा, सार्वजनिक बांधकाम उपविभाग जवळजवळ वय वर्षे एकतीस आहे.
हम्म, हम्म.
मी एकतीस वर्ष लहानाचा मोठा इथं झालोय.
हा.
आमच्या डोळ्याला सवय सुद्धा नाही असल्या इमारती बा. आम्ही मी मी स्वतः बघितलेलं सांगतो, पुणे, बारामती अशा ठिकाणी या गोष्टी बघितलेल्या आहेत.
हा. हम्म, हम्म. हा.
हा, ही सांगोल्यात बापूंच्या रूपानं उतरताना मी स्वतः बघितले वयाच्या एकतीसाव्या वर्षी.
हा.
ही विचार करा, ही खरंच कामं झालेली आहेत.
कौतुक करायचं गोष्ट. हम्म.
फक्त विरोधक कसा आहे, टीका करणं हे करणं बाबा असं एवढाच विषय.
हम्म. हम्म.
अजून जर बापू ह्या पंचवार्षिकला आमदार असते ना तर अजून काय झालं असतं काय नाही, आता हे तुम्हीच ठरवा.
हम्म. हा. बरोबर.
आता ह्याच्यानंतर तुम्हाला इथं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर टाउन हॉल आहे.
हा. हा.
ते हा ते दाखवतो तुम्हाला.
चला बघूया.
आता आपण आलोय इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन मध्ये.
हा हम्म हम्म हम्म
काय हा हे ह्याच काय झालेलं, ह्याच्या खुर्च्या आतल्या म्हणा हे आतल्या परत छताचं गळणे वगैरे हे जरा थोडं नीट व्यवस्थित नव्हतं, त्याचं नूतनीकरण शहाजी बापूंच्या काळात झालेलं आहे.
हा हम्म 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 बर बर
हा त्याच्या हे नूतन परत हे कॉन्क्रीट रस्ता, हे गेटचं गेटचा व्ह्यू दिलेला आहे, हे नवीनच आहे गेटचा व्ह्यू.
हम्म
हे हे पहिला अगोदर नव्हतं इथं काय.
हम्म हे आतमध्ये असं असं केलंय पूर्ण ह्याच्यामध्ये.
हा हे अशा खुर्च्या आहेत सेम टू सेम हे झालेलं आहे सगळं.
बर
आतमध्ये आत पण दाखवता आलं असतं, पण आता ते निवडणूक आयोगाचं काम चालू आहे त्यामुळे जाता येणार.
हम्म ओके, खरं तर महत्वाची गोष्ट आहे.
हा
हा भाग जर बघितला तर काही काळापूर्वी पूर्णपणे कुठल्या पण वस्तू कशा पण या ठिकाणी इसकटलेल्या त्या ठिकाणी होत्या, परंतु बापूच्या माध्यमातून प्रशस्त असं कंपाऊंड, मला कंपाऊंड दाखवतो आमच्या फ्युचरमध्ये कुठंपर्यंत कंपाऊंड आहे ते प्रशस्त कंपाऊंड असे नाही कॉन्क्रीट करणं आणि आतमधल्या त्या ठिकाणी डेव्हलपमेंट या ठिकाणी बापूच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते.
हा
चला पुढचं काम अजून बघूया.
हे आता हे बघा, हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान.
हा हा हा
हा हे आता हे फोटोत बघा जसं आहे ना तसंच ही कमान म्हणा, ही बाकडे, हे पेविंग ब्लॉक, परत हे कारंजा पाण्याच्या हे झाडे ही ती, परत ह्याला जागा पण वाढवून दिलेली होती.
हा बर हम्म हम्म बर बर आधी कसं होतंय?
हा जागा कमी पण या आधी काहीच नव्हतं असं, ही कारंजा नव्हत्या काय हे गोष्टी नव्हत्या, ही ही नंतर केलेलं आहे परत पूर्ण.
हा
ही कमान नव्हती अगोदर, त्याच्यानंतर ते कंपाऊंड इकडे वाढवून घेतलेला आहे जागा देऊन थोड्या.
हम्म हा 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 बर
हा झाडे वगैरे लावलेला आहे, लॉन हे केलेलं आहे.
हम्म हम्म
हा परत ती वरती जायला ग्रिल नव्हती ते केलेलं आहे.
बर बर हा
हा हे अशा गोष्टी केल्या. हो हे एक काम आहे बघा दोन कोटीचा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा.
हा हा
हा हे पूर्ण असा महाराष्ट्रात कुठं सुद्धा नाही पुतळा, एवढं सुशोभीकरण भारी केलं, जसं फोटो मध्ये तसं प्रत्यक्षात आहे.
बर हा बा शहाजी बापूंच्या ज्या या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी बांधलंय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, आणि तो पुतळा कसा झालाय आणि आतनं कसं, चला बघूया.
हे चला बघूया आता तुम्हाला ह्या पुतळ्याची आठवण म्हणून सांगतो.
हा
या पुतळ्याचं ओपनिंग होतं, उद्घाटन सोहळा होता ना त्यावेळी आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होतं.
हा हा बर
मग त्यावेळी दोन कोटीमध्ये दोन कोटीमध्ये काम होईना गेलं, तर त्यांनी त्यावेळी उद्घाटनाच्या वेळी एक पन्नास लाखाची मागणी केली ना, म्हणजे आपल्या आंबेडकर प्रेमींनी की आम्हाला एक पन्नास लाख रुपये निधी द्या तुम्ही, कमी पडतंय.
बर हा हा बापूंनी. हा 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 हम्म
तर एकनाथ शिंदे साहेबांनी भाषणातच सांगितलेलं की मी विमानात बसायच्या अगोदर तुम्हाला पन्नास लाख निधी येणार, त्यावेळीच मी विमानात बसणार.
हा हम्म बर हा हा
आणि प्रत्यक्षात तसंच अनुभवायला आलं, ते विमानात बसायच्या अगोदरच ते राहिलेलं पन्नास लाख, असं पहिले दोन कोटीने पन्नास, अडीच कोटी ते विमानात बसायच्या आधीच ते पन्नास लाख त्यांनी दिले.
हा हा बर
हा एवढा सुंदर पुतळा अख्ख्या महाराष्ट्रात असा कुठं सुद्धा नाही, एवढा देखणं काम.
बर
लोक म्हणते काम केलं नाही, निधी नाही दिला बापूने, निधी आणलेला काय केला तर हे काय केलं आता हे तुम्हीच बघा समोर.
हा हम्म हा मग खरं तर हे वैभव आहे आपलं सांगोलचं. सांगोलमध्ये जेव्हा तुम्ही पंढरपूर सांगोलमध्ये येताय तेव्हा पहिला चौक हा लागतो आणि तुम्हाला पहिल्याच चौकामध्ये आपले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन या ठिकाणी तुम्हाला होतंय.
अजून एक तुम्हाला बोलू का?
हा बोला. हा हा
अजून एक बोलायचं झालं तर सांगोल्यातल्या जनतेने एवढी मोठी चूक केली आहे त्यांना ह्या नाकारून.
हम्म
हा, आता मी तुम्हाला एक काम दाखवतो.
हम्म
इथं हे मटन मार्केट आणि मच्छी मार्केट, हा ह्याच्यासाठी इमारत उभी केलेली आहे.
हे बर
हा, ह्याच्या पाठीमागच जुनी मटन मार्केटची आणि मच्छी मार्केटची इमारत आहे.
हा
अक्षरशः इतके दुर्गंधी आणि असं मटन मार्केटला आलोय का कुठं आलोय अशी अवस्था, इतकी घाण की काय विचारू नका.
हा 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 हा
हा, अशा ह्याच्यात बापूंकडे ती गोष्टीची तक्रार आल्यानंतर बापूंनी त्या गोष्टीचं काम हाती घेतलेलं.
हम्म
आता हे काम जवळजवळ पन्नास साठ टक्के पूर्ण झालेलं आहे.
हा एवढी मोठी mutton market chicken market
हा, mutton मार्केटची हे केलेलं आहे, मच्छी मार्केट आणि मटन.
हा
इथं तुम्हाला बेसिन सेपरेट सगळ्या गोष्टी सगळ्या अप टू डेट सगळ्या केलेल्या आहेत.
हम्म मिळा
आणि ह्याच्या ह्या इमारतीच्या पाठीमागं पार्किंगची सोय केलेली आहे. पहिला इथं पार्किंगची सोय नव्हती.
बर
हा, असं त्या इमारतीच्या पाठीमागं पार्किंगची सोय केलेली आहे.
एखाद्या माणसाचं विजन किती बारकं लहान लहान असतं बघा. तिथल्या लोकांना शुद्ध भाजीपाला मिळावाच, त्याच पद्धतीनं शुद्ध आणि फ्रेश मच्छी आणि मटन चिकन मिळावं त्यासाठी अशी प्रशस्त अशी व्यवस्था या भागामध्ये केलेली दिसते, जिथं पूर्णपणे स्वच्छता असेल. बापू देखील आपल्या महाराष्ट्र माझं बोलताना सांगितलं होतं की अख्ख्या महाराष्ट्रात असं कुठं चिकन मच्छी मार्केट नसणार आहे, जिथं माशी सुद्धा येणार नाही, स्वच्छ असणार आहे, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असणार आहे. अशी या ठिकाणी प्रशस्त इमारत फक्त चिकन आणि मच्छी मार्केट या ठिकाणी सांगोलमध्ये केल्याचं चित्र बघायला मिळतंय.
आता तुम्हाला दाखवतो हे सांगोला नगर परिषदची प्रशासकीय इमारत आहे, नगरपालिका ही इथं होणार आहे.
हा म्हणजे सांगोलची नगरपालिका इथं होणार आहे. हा बर
आता तुम्ही बघितलं, आता बांधकाम विभागाचं ऑफिस बघितलं, विश्रामगृह बघितलं, त्यानंतर ते प्रशासकीय ही बघितलं.
हम्म हम्म बरोबर. हा
तिथल्या तिथली इमारत एवढ्या देखण्या आहेत तर नगरपालिकेची इमारत कशी असेल विचार करा.
हा बर
जवळजवळ पंधरा ते सोळा कोटी पंधरा ते सोळा कोटी एवढा मोठा निधी ह्या नगरपालिकेच्या इमारतीला एकनाथ शिंदेच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शहाजी बापूंनी मंजूर केलेला आहे.
हा हा बर हम्म म्हणजे हा एवढी मोठं सगळे परत.
आता ह्याचं काम चालू आहे. हा हा एवढं मोठी इमारत होणार आहे.
हा हा
शहाजी बापूंच्या पॅनलचे जे नगराध्यक्ष आहेत आता शिंदे गटातून उभारलेले आनंदभाऊ माने, हेच इथं आता विराजमान होणार, एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो.
हा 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 होणार आहे इथं.
हा, दोन वर्ष लागो, तीन वर्ष लागो, हा ते त्यांच्याच कारकिर्दीत हे इमारत होणार.
बरोबर आहे. हा हा म्हणजे हा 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 हा
आता तुम्ही बघू शकता इथं काम चालू आहे बघा. ही धान्य बाजारसाठी धान्य बाजार येते, पाच कोटीचा निधी आहे, व्यापारी संकुलचं काम आहे.
हा बर
हा, ही त्याचं काम चालू आहे, तिथं प्रत्यक्षात बघू शकताय तुम्ही, काम चालू आहे.
सध्याला काम चालू आहे तिथं.
पाच कोटी पाच कोटी रुपये मंजूर आहेत व्यापारी संकुल.
पाच कोटी रुपये मंजूर झाला, म्हणजे धान्य बाजार संकुल त्या ठिकाणी होणार आहे.
हा, होत आहे. हा, आता तुम्हाला हे दाखवतो बघा, त्रिमूर्ती थिएटर आहे समोर.
ठीक आहे. हा हा
हा, त्रिमूर्ती थिएटरच्या बरोबर समोर दहा कोटी रुपयाचा व्यापार संकुल आहे.
हा म्हणजे हे जे हे आहे ते पुस्तकात जे आहे ते.
हा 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 ही जी इमारत आहे ना ही सेम टू सेम आता होईल का नाही तुम्ही सांगा.
हा चालू काम प्रगती पथावर दिसते इथं.
हा, बाकीच्या इमारती बघून वाटतंय का होईल?
हा हा हा
हा, ही दहा कोटी रुपयाचं काम आहे. ही शहाजी बापू पाटलांच्याच काळात झालेलं काम आहे. आता इथं सांगोला पंढरपूर रोडला भीमनगरच्या समोर व्यापारी संकुल होणार आहे.
हम्म हम्म हे
हे आता तुम्हाला दाखव, हे आता ह्याचं काम चालू, आता सुरुवात झाली.
हम्म हम्म
हा, ही आहे अशी इमारत या इथं उभारणार आहे.
जेवढं मोठं व्यापार संकुल होणार इथं.
हा, इथं हा तीन कोटी रुपयाचा आहे, इथंही व्यापार संकुल होणार आहे सांगोला पंढरपूर रोडला भीमनगरच्या समोर.
बर. हम्म हम्म हा
आता तुम्ही बघू शकता इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
हम्म
या पुतळ्याला शहाजी बापूंनी सुशोभीकरणासाठी मदत केलेली आहे.
हा बरोबर. हा हा
शहाजी बापू म्हणतात की बाबा ह्या गोष्टी सांगू नका, पण ते विरोधक काय केलं काय नाही, बापूंचं काम कागदावर आहे, प्रत्यक्षात कामच दिसत नाही.
हा हा काय केलं विचार? हम्म हम्म हा
तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना म्हणजे काय म्हणते रस्ता राहत नाही अशा गोष्टी की बाबा हे, म्हणून हे खरं तर सांगायची वेळ आली.
बरोबर राहत नाही ते. हा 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 बरोबर. बनकर साहेब करता आपण जवळपास दोन तीन तास मगापासून फिरतोय आपण.
हा, फिरतोय होय.
तुम्ही मला जिथं जिथं मी तुम्हाला घेऊन जावा म्हणतो या कामावरती तिथं प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला न्यायचं काम करताय.
हा, फिरतोय.
अजून बरेच काम आहेत तिथं.
आता जवळजवळ मी तुम्हाला पन्नास टक्केच कामं दाखवले.
हा
आता वेळेची मर्यादा आहे तुम्हाला पण मला पण, त्याच्यामुळे आता राही पन्नास टक्के कामं राहिले दाखवायचे.
हम्म हा हा हा
हा, आता हे विरोधकांनी फक्त बघावं की खरंच काम आहे का नाही, का प्रत्यक्ष कागदावर आहे का कशावर आहे.
हा हा बरोबर. हा बर.
हा
मला खरं तर एक विचारायचं आहे, बापूंना लोकांनी डावलून आता एवढी सगळी काम बघितल्यानंतर वाटतंय का की सांगोलचा विकास थांबला किंवा?
हा
हा हा
निश्चित निश्चित शंभर टक्के वाटते. कारण आता मागचे आमदारकीची टर्म बघितली, आता मागचे आमदार जे आहे आता एक वर्ष झाले, एक वर्ष होऊन सुद्धा कुठल्या कामाचं उद्घाटन नाही किंवा कुठला निधी नाही, काय नाही, कुठंच नाही.
हम्म हम्म हा कुठंच उद्घाटन नाही. हा
हा, त्यामुळं आता बापूंची आठवण येते, पण आता कसं आहे
हा काय गेलाय तो?
आता ती काळ निघून गेली वेळ, आता आवाक्यात ती विषय नाही, आता त्या विषयावर बोलून पण काय उपयोग नाही.
हा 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 बरोबर. हा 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 सांगोलचं राजकारण विकासावर न होता असं कुठं जातीपातीवर असं वाटतंय.
हा, असा विषय. तसं शंभर टक्के चित्र तसंच झालेलं आहे.
हा हा
तसं असतं तर आज विकासाचं आता तुम्हाला एक माहिती आहे, बा बापू पा पाच वर्ष आमदार होते, तर त्यातलं अडीच वर्ष कोरोनाच्याच काळात गेलं बापूंचं.
हा बरोबर. हा
हा, आणि त्यानंतर अडीच वर्ष राहिलेला ही विकास आहे.
हम्म
या अडीच वर्षात एवढं केलेलं आहे.
बरोबर.
हेच जर त्यांना पाच वर्ष जर सलग वापरायला भेटले असते तर आजचं चित्र बघा तुम्ही विचार करा वेगळं झालं असतं.
हा हा बरोबर आहे. खर खर तर मित्रांनो, एखाद्या बाहेरच्या आमदारांना कुठं बाहेर न बघायला जाता सांगोलमध्ये यावं आणि बापूंनी किती विकास कामं केली ती खरं तर अतिशय महत्वाची कामं जी जी ह्या पुस्तकात मी आधी सुरुवातीला ह्यांना म्हणलं होतं, कारण ह्यांचा जे एक शब्द होता की तुम्ही ह्या पुस्तकातल्या कुठल्याही फोटोवरती तुम्ही बोट ठेवा, त्या फोटोवरती त्या ठिकाणी नेऊन तुम्हाला मी काम कसं झालंय ते तुम्हाला दाखवतोय.
अशा गोष्टी.
आतापर्यंत जवळपास आपण दहा ते पंधरा कामं यांची त्या ठिकाणी फिरलोय. अजून जवळपास पन्नास ते पन्नास टक्के जवळपास अजून कामं राहिली ती. वेळेची मर्यादा आहे, तुम्हाला पण वेळेची मर्यादा आहे, आम्हाला पण वेळेची मर्यादा आहे. त्यामुळे खरं तर सांगोलकर तुम्ही जर असाल प्रॉपर आणि जर तुम्हाला कधी या पुस्तक तुमच्या हातामध्ये आलं आणि कधी तुम्हाला वेळ असला तर आवर्जून आपल्या सांगोलमध्ये नेमकं काय चाललंय, सांगोलमध्ये शहाजी बापूंच्या माध्यमातून नेमकं किती कामं झाली हे खरं तर आवर्जून एक तास काढा, एक तास फक्त, आणि सगळी संपूर्ण कामं फिरून या. आणि जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की ह्या पुस्तकातलं हे पुस्तकामध्ये हे लिहिलंय, हे काम झालं नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून महाराष्ट्र माझ्यासोबत तुम्ही संपर्क करू शकताय, आम्हाला फोन करू शकताय. त्याच्यावरती जाऊन आपण त्या ठिकाणी आवाज उठवतोय. पण तुम्हाला नेमकं या संपूर्ण पुस्तकाबद्दल, या शहाजी बापूंच्या कामाबद्दल, या सांगोलच्या विकासाबद्दल, एकूण परिस्थितीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.
आता मी एक बोलू साहेब, अजून एक मला बोलायचं आहे.
हा.
आता आज विषय सांगायचा झाला, आता जवळजवळ आमची तिसरी चौथी पिढी ही शेतकरी कामगार पक्षाचं काम केलेले.
हा. हा.
आता आम्ही बापूंच्या गटात आलेलो आहे.
हम्म.
तर बापूंनी म्हणजे इतकं काम बघून सगळ्या गोष्टी की असं वाटतंय की बाबा काय म्हणजे विचारू नका, इतकी कामं केली.
हम्म.
आणि ही फक्त कामं करण्यासाठी त्यांना एक अडीच वर्ष वेळ भेटलेला आहे, कारण अडीच वर्ष त्यांचे कोरोना या काळात गेलेले.
हम्म. हम्म.
हा, आता विरोधकांनी एक मुद्दा उचलून धरला की धूळमुक्त सांगोला, धूळमुक्त सांगोला.
हम्म.
तर माझं असं मत आहे की आता अशा गोष्टी नाही की माझ्या हातात जर आमदारकी द्यायची असती कोणाला तर एका वर्षासाठी जर बापूला आजपासून दिली तर मी तुम्हाला डोळं झाकून सांगू शकतो, मला तेवढा विश्वास आहे की सहा महिन्यात जसं नितीन गडकरी साहेबांनी हायवे, नॅशनल हायवे केल्या, तसे सांगोल्यातला प्रत्येक गल्ली बोळातला रोड बापू करू शकते, एवढा आत्मविश्वास मला आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला.
हम्म. हा हा हा. हम्म. हा. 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 बरोबर. हा. हम्म. बरोबर.
का
हा. शेवटचा महत्व म्हणजे सांगोलची आता नगरपालिका जर शहाजीबापू पाटील त्यांच्या माने साहेबांच्या हातात दिली तर राहिलेली कामं प्रगतीपथावर येतील वाटते.
हा शंभर टक्के काय डोळं झाकून विषयच नाही काय तुम्हाला सांगतो.
हा.
अशी म्हणजे ही बारामती सारखे, पुणे हे असे मोठमोठे जे सिटी हे आहेत का, अशा अगदी तशा शंभर टक्के होणार, मी तुम्हाला सांगतो डोळं झाकून.
हा. हा. बरोबर आहे. खरं तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला वेळेची मर्यादा असल्यामुळं हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतोय. तुम्हाला हे संपूर्ण आत्ताच्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय, आत्ताच्या आम्ही जे तुम्हाला दाखवले शहाजी बापूंच्या कामाबद्दल, त्यांनी आणलेल्या निधीबद्दल, हे तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.